केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नव्या सरकारचा पहिला अर्थसंकल्प आज संसदेत सादर केला. यात सामान्यांवर कराचा नवीन बोजा न देता आहे तोच बोजा थोडासा सुटसुटीत केलाय. चला समजून घेऊया नव्या आणि जुन्या करप्रणालीतील तुलनात्मक फरक नेमक्या शब्दात. मी संतोष गरुड आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. तुमचं एकूण वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला आयकर अर्थात उत्पन्न करातून सूट मिळेल. पण 3,00,001 रुपये वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्हाला 5% म्हणजे 15,000 रुपये सरकारला कर भरावा लागणार आहे. अशा प्रकारे या आर्थिक वर्षात 3 ते 7 लाखांपर्यंत 5%, 7 ते 10 लाखांपर्यंत 10%, 10 ते 12 लाखांपर्यंत 15%, 12 ते 15 लाखांपर्यंत 20% आणि 15 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर 30% कर भरावा लागणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत 2024-25चा अर्थसंकल्प सादर करताना ही घोषणा केली. 1 फेब्रुवारी 2024 रोजी मोदी सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता. त्यात करप्रणालीत कोणताही बदल करण्यात आला नव्हता. 1 फेब्रुवारी 2023 रोजी जी करप्रणाली लागू करण्यात आली होती तीच कायम करण्यात आली होती. 2023च्या करप्रणालीत 3 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्यात आलं होतं. तत्पूर्वी 2,50,000 रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त होतं. त्यानंतरच्या उत्पन्नावर 5 टप्प्यात कर लावण्यात आला होता. म्हणजे 3 ते 6 लाखांपर्यंत उत्पन्न असल्यास 5%, 6 ते 9 लाखांपर्यंत उत्पन्न असल्यास 10%, 9 ते 12 लाखांपर्यंत 15%, 12 ते 15 लाखांपर्यंत 20% आणि 15 लाखांहून अधिक उत्पन्न असल्यास 30% कर भरावा लागत होता. जुन्या आणि नव्या करप्रणालीवर नजर टाकल्यास सरकारनं करप्रणालीत नवीन मोठा भार न टाकता ती काहीशी सुलभ केली. याविषयी तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसंच क्लिष्ट मुद्दे नेमक्या शब्दात जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.